आपल्याकडे पूर्वीपासून आपण ऐकत आलो आहात की मुलगी शिकली प्रगती झाली.
प्रगती झाली. हो.
म्हणजे एक स्त्री शिकली म्हणजे घरातल्या प्रत्येकाच्या, म्हणजे प्रत्येक मुलापासून ते मोठ्यापर्यंत ती त्यांना घडवत असते, संस्कार देत असते, सांगत असते, शिकवत असते. आपल्याकडे काय आहे की अजूनही पुरुषप्रधान संस्कृती आहे नक्कीच.
संस्कृती आहे अगदी. हो.
आणि अजूनही किती आपण म्हणालो की स्त्रिया पुढे गेल्या आहेत, चाललं आहे त्यांचं, असं काही वेळेला असं आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या मोठ्या हुद्द्यावरच्या पण स्त्रिया आहेत, पण घरी त्यांना काही मान नसतो. हल्ली असं होतं की लग्न झालं की शिक्षण खुंटतं किंवा घरातले शिकून देत नाही किंवा तिला असं वाटतं की अरे आता माझं लग्न झालं आहे, ठराविक शिक्षण झालं आहे, आता पुढे शिकायचं नाही.
हो. हो.
पण तसं नाही, तुम्ही डिग्री घ्या ज्याच्यात तुम्हाला आवड आहे. कोणाला पाककलेची आवड आहे, कोणाला सौंदर्य प्रधानाची आवड आहे, अशा बऱ्याच गोष्टी असतात.
हो.
म्हणजे असं काही नाही आहे की 96-97% शिक्षण घ्या. म्हणजे आताही ज्यांचं लग्न झालं आहे किंवा आत्तापर्यंत ज्यांनी शिक्षण घेतलं नाही आहे किंवा त्यांचं अर्धवट राहिलं असेल शिक्षण, तर त्यांनी पण थोडंसं शिक्षण घ्यावं.
बरोबर. बरोबर.
बापरे, शिक्षण घ्यायचे म्हणजे भरपूर पैसा लागतो असंही होतं, पण प्रत्येक वेळेला पैसाच लागतो असं नाही आहे.
बरोबर.
आज यशवंतराव मुक्त विद्यापीठ आहे. आत्ताच्या स्त्रियांची मानसिकता ही खूप बदलली आहे आणि आत्ताच्या स्त्रिया मुली पाहिलं ना तर मुलांपेक्षा पुढे गेल्या आहेत.
अगदीच.
आज आपल्या हातात मोबाईल आहे.
हो.
आज आपण किती वेळ त्या मोबाईलमध्ये घालवतो, गरज नाही आहे तेवढी, पण त्याच्यातून तुम्ही शिकू काय शकता हे जर तुम्ही पाहिलं तर ऑनलाईनही तुम्ही बऱ्याच गोष्टी शिकू शकता.
नाही. हो. हो. अगदी. नमस्कार, मी स्मिता तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे प्रायशी एज्यू पॉडकास्टमध्ये. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर बोलणार आहोत आणि तो आहे स्त्रिया, शिक्षण आणि त्यांची मानसिकता. बघा, शिक्षण म्हणजे फक्त वाचन लेखन नाही आहे, तर हे व्यक्तिमत्व घडवण्यासाठी, आयुष्य बदलवण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. अशाच एका विषयावर बोलण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत सौ स्मिता राणेताई. ताई, तुमचं आमच्या शोमध्ये खूप खूप स्वागत आहे. ताईंची मी थोडक्यात ओळख करून देते. ताई स्वतः MA psychology आहेत, त्यांनी MBA सुद्धा केलेलं आहे, LLB झालेले आहेत आणि LLM सुद्धा झालेले आहेत आणि आता त्या स्वतःची प्रॅक्टिससुद्धा करत आहेत. तर चला आजच्या आपल्या या पॉडकास्टला सुरुवात करूया. ताई, मला तुम्हाला सगळ्यात आधी असं विचारायचं आहे की स्त्री शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान आहे की त्यांना सशक्तीकरणाचा मार्ग आहे?
सशक्तीकरणाचा मार्ग आहे. कारण ज्या वेळेला आपण शिकतो त्यावेळेला आपल्याला आपल्यामध्ये एक वेगळीच स्त्री घडवली जाते.
अगदी.
आपल्याकडे पूर्वीपासून आपण ऐकत आलो आहात की मुलगी शिकली प्रगती झाली.
प्रगती झाली. हो.
म्हणजे एक स्त्री शिकली म्हणजे घरातल्या प्रत्येकाच्या, म्हणजे प्रत्येक मुलापासून ते मोठ्यापर्यंत ती त्यांना घडवत असते, संस्कार देत असते, सांगत असते, शिकवत असते.
हं.
त्यामुळे स्त्रियांनी स्वतःहून शिकणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. आणि मला असं वाटतं की त्यांना बाहेरच्या जगामध्ये जायचं असतं तर त्यांनी नक्कीच चांगलं शिक्षण घ्यायला गरज आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
बरोबर. ताई, मला असं विचारायचं आहे की शिक्षण घेतल्यानंतर स्त्रियांच्या विचारसरणीत काही मोठे बदल झाले आहेत का?
हो. शिक्षण घेतल्याने आपल्या स्वतःच्या विचारसरणीत बदल काय होतात?
हं.
पहिली गोष्ट म्हणजे एक स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स येतो.
बरोबर.
बरोबर आहे. कॉन्फिडन्स आल्यामुळे की तुम्ही जगात वावरताना कोणाला पहिली गोष्ट घाबरत नाही.
हं. हो.
आपल्याकडे काय आहे की अजूनही पुरुषप्रधान संस्कृती आहे.
संस्कृती आहे अगदी. हो.
नक्कीच. आणि अजूनही किती आपण म्हणालो की स्त्रिया पुढे गेल्या आहेत, चाललं आहे त्यांचं, असं काही वेळेला असं आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या मोठ्या हुद्द्यावरच्या पण स्त्रिया आहेत, पण घरी त्यांना काही मान नसतो, असंही आपण काही ठिकाणी पाहिलं जातं.
हं. हो. हो, हो.
पण स्त्रियांनी शिकणं फार म्हणजे फार गरजेचं आहे. हल्ली असं होतं की लग्न झालं की शिक्षण खुंटतं किंवा घरातले शिकून देत नाही किंवा तिला असं वाटतं की अरे आता माझं लग्न झालं आहे, ठराविक शिक्षण झालं आहे, आता पुढे शिकायचं नाही.
हो. हो.
पण तसं नाही. किंवा काही स्त्रिया अशाही आहेत की ज्यांना शिकायचं असतं पण घरून शिकण्याची अनुपत्ती मिळत नाही आणि काहींना पैसा नसतो किंवा काय नसतं, असं अशा गोष्टी म्हणजे आहेत, घडतात.
बरोबर. हं. हं. अच्छा.
आणि बऱ्याच ठिकाणी आपल्या सरकारने इतक्या गोष्टी दिलेल्या आहेत ना की तुम्ही घरी बसूनही तुम्ही शिक्षण पूर्ण करू शकता.
हो, अगदी.
आणि शिक्षण म्हणजे काय नक्की, की तुम्हाला जी गोष्ट आवडते ती तुम्ही आवडीने शिकताय ते शिक्षण.
हं. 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 बरोबर.
म्हणजे शिक्षण म्हणजे तुम्ही 15वी ग्रॅज्युएट झालं पाहिजे किंवा ठराविक काही शिक्षण डिग्री घेतली पाहिजे.
हं. हं.
तुम्ही डिग्री घ्या ज्याच्यात तुम्हाला आवड आहे. कोणाला पाककलेची आवड आहे, कोणाला सौंदर्य प्रधानाची आवड आहे, अशा बऱ्याच गोष्टी असतात.
हो. हो. म्हणजे शिक्षणाचे वेगळे वेगळे टप्पे आहेत.
हो.
फक्त असं नाही की वाचन लेखनच पाहिजे, सगळ्या प्रकारचं शिक्षण हे असायलाच पाहिजे.
असायलाच. आणि सगळ्या प्रकारचं म्हणजे की तुम्हाला काय आवडतंय त्याच्यात तुम्ही पुढे जा.
आवड आहे. बरोबर.
बघा, स्पर्धा परीक्षा तर आहेतच, नक्कीच आहेत.
हो. हं.
आज प्रत्येकालाच वाटतं माझी मुलगी पण आहे ना, ती ती बघ कशी, तिचे 97% येतात, हिला नाही.
त्यासाठी शिकू नका तुम्ही.
बरोबर आहे.
तुम्ही शिका, स्वतःसाठी शिका. 50% जरी असतील तुम्हाला तरी पण तुम्हाला चांगल्या ठिकाणी मिळते की ॲडमिशन.
हो, अगदीच.
हां, म्हणजे असं काही नाही आहे की 96, 97% शिक्षण घ्या.
<chuckles>
म्हणजे आताही ज्यांचं लग्न झालं आहे किंवा आत्तापर्यंत ज्यांनी शिक्षण घेतलं नाही आहे किंवा त्यांचं अर्धवट राहिलं असेल शिक्षण, तर त्यांनी पण थोडंसं शिक्षण घ्यावं, की स्वतःसाठी घ्या.
बरोबर. हं. बरोबर. हं, हं.
आणि असं होतं ना की समोरची व्यक्ती काय बोलतीये हे आपल्या लक्षात येतं.
बरोबर.
आपण अज्ञानी नाही असतो ना.
हं.
आपल्याला काय होतंय की आपण शिक्षण घेतल्यामुळे त्या समोरच्या गोष्टी काय सांगतंय हे लक्षात येतंय आणि आपण त्या गोष्टीसाठी मग परिपूर्ण होतोय की कोणी आपल्याला फसवत नाही आहे, कोणी आपल्याला काही चुकीचं गाईड करत नाही आहे ना, की हे आपल्याला शिक्षणामार्फत आपल्याला ही गोष्ट नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
हं. बरोबर. हां, बरोबर. हां. हां, म्हणजे तेवढी निर्णय क्षमता त्यांच्यामध्ये आलेली असते. हं, हं, हं.
म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. आणि आत्ताच्या मुलांची किंवा मानसिकता अशी आहे ना, शिक्षण घ्यायचं आहे, पण काही वेळेला असं होतं ना की नक्की काय मी करायचं आहे हे माहीत नसतं.
बरोबर. हं. हो. हेच माहीत नसतं. बरोबर.
पुन्हा काही वेळेला असंही होतं की घरच्यांना मार्गदर्शन काय नक्की द्यायचं आहे हे कळत नसतं. गाईड नक्की मिळत नाही त्यांना की काय गायडन्स द्यायचं आहे त्यांना, काय सांगावं, किंवा बापरे शिक्षण घ्यायचं आहे म्हणजे भरपूर पैसा लागतो असंही होतं.
बरोबर. हं, हं. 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 बरोबर.
पण प्रत्येक वेळेला पैसाच लागतो असं नाही आहे.
हं, हं.
आज यशवंतराव मुक्त विद्यापीठ आहे, बऱ्याचदा पैसा पण नाही, लँग्वेज अरे इंग्लिशमध्ये आहे आम्ही शिकू शकत नाही, मराठीमधून आम्ही शिकू शकतो आहे ना.
हो. हो, हो, हो.
आपलं मुंबई युनिव्हर्सिटी आहे, नाशिक युनिव्हर्सिटी आहे, आपल्याला मराठीमधून शिक्षण देतात आहेत, मग तेही लोक घ्यायला घाबरतात, असंही होतंय.
हो. अगदी, अगदी. <chuckles> बरोबर. नाही, बरोबर आहे. ताई, तुम्हाला असं वाटतं का, की म्हणजे स्त्रियांची मानसिकता ही जी शिक्षणाबाबत पूर्वीपेक्षा आता कशी बदलली आहे, असं काही झालेलं आहे का स्त्रियांमध्ये?
हो, भरपूर भरपूर बदलली आहे.
हं.
आत्ताच्या स्त्रियांची मानसिकता ही खूप बदलली आहे. आणि आत्ताच्या स्त्रिया मुली पाहिलं ना तर मुलांपेक्षा पुढे गेल्या आहेत, नक्कीच पुढे गेल्या आहेत.
अगदीच. <chuckles> हं.
म्हणजे आज तुम्ही प्रत्येक क्षेत्रात बघा तर तिथे जर 4 मुलगे आहेत तर तिथे तुम्हाला 5 मुली दिसणार.
हं. बरोबर.
मुली ह्या प्रत्येक क्षेत्रात पुढे गेलेल्या आहेत आणि अगदी आवडीने त्यांच्या क्षेत्रात पुढे.
अगदी.
आणि मुलींचं एक चांगली गोष्ट असते, मुली स्त्रिया ज्या पण आहेत त्यांचं एक चांगली गोष्ट म्हणजे की त्या जे कामं करतात ते एकदम डेडिकेटली करतात, मनापासून करतात.
हं, हं. हं. अगदी.
आणि त्यांना एक जबाबदारी असते की मला हे प्रोजेक्ट मिळालं ते मला करायचं आहे आणि व्यवस्थित करायचं आहे आणि मन लावून करतात.
हं, हं. बरोबर. हं.
काही वेळेला मुलांचं तसं होत नाही, मुलंही भरपूर शिकलेली आहेत पण ते काम करताना अपवाद आहेत काही मुलं, नाही असं नाही, प्रत्येकाला आपण एकाच याच्यात घेऊ नाही शकत, पण काही जण आहेत असे की पण मुलींचं जे आहे ना, ते सरसच आहे की त्या त्या आत आत हल्ली काय होतं आहे की पॅरेंट्स पण चांगले शिकलेले आहेत.
हं. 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 बरोबर. बरोबर. हो.
त्यामुळे मुलांना ते गाईड करतात आहेत, जे पूर्वीच्या काळी होत नव्हतं.
हो, हो. होत नव्हतं. कुठे ना कुठे तो इफेक्ट एक आहे ते.
काही ठिकाणी आहे, नक्कीच, नक्कीच.
बरोबर.
आणि पूर्वीच्या काळी असं होतं की प्रॉपर गाईडच मिळत नव्हता.
हं.
काय नक्की करायचं, मार्ग नाही मिळत होता, की त्यांना माहिती नसायचं की अरे 12वी झाल्यानंतर पण तुम्ही LLB करू शकताय.
बरोबर.
त्यांना वाटायचं की अरे प्रत्येक शिक्षणाला भरपूर पैसा लागतो आणि इंग्रजीमध्ये शिक्षण होतं.
हं. हो.
असं नाही आहे, तुम्ही तुमच्या भाषेतून शिक्षण घेऊ शकता.
अगदी. हं.
म्हणजे की आज खूप जण, खूप अशा स्त्रिया बघते की नाही हो, नाही जमत आम्हाला, आम्ही हे नाही करू शकत. असं नाही आहे, तुम्ही करू शकता, का नाही करू शकत?
बरोबर. अगदी.
जी स्त्री आपल्या बाळाला एवढे संस्कार देते आहे, चांगलं शिकवते आहे, चांगलं करते, ती शिकूच शकते की नाही?
अगदी.
आणि तुमची मुलं भले शिकत आहेत, त्याच वेळेला तुम्ही शिकू शकता ना.
हं. अगदी.
हां, आणि शिक्षणाला बंधन नाही आहे आपल्याकडे. हे सगळ्यात किती चांगली गोष्ट आहे की तुम्ही कोणत्याही वयामध्ये तुम्ही शिकू शकताय, शिक्षण घेऊ शकताय.
हो, ते तर आहेच. हो, हो. बरोबर आहे. शिक्षण घेऊ शकतात अगदीच. ती फक्त मानसिकता बदलवायला पाहिजे प्रत्येक.
अगदी, अगदी, अगदी. प्रत्येकाची मानसिकता ही बदललीच गेली पाहिजे.
बरोबर.
आणि शिक्षण हे प्रत्येक स्त्रीने हे घ्यावंच, नक्की घ्यावं.
हं, हं.
कारण तुमचा कॉन्फिडन्स हा तुम्ही स्वतःहून निर्माण करायचा आहे आणि शिक्षण घेतल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स हा तुम्हाला, म्हणजे म्हणतो ना आपण की माझा कॉन्फिडन्स हा एकदम मी स्ट्रॉंगली उभी राहते, कारण त्या गोष्टीची मला माहिती आहे.
हं. हं. हो. हं. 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 माहिती आहे. बरोबर.
काही वेळेला आपल्याला माहिती नसतं, आपल्याला माहीत नसल्यामुळे समोरची व्यक्ती जे सांगते ते आपण करतो किंवा ऐकतो किंवा ऐकावं लागतं.
पण बरोबर. हं.
मग कोणी आपल्यावरती आपले दुसऱ्याचे निर्णय आपण थोपवून घेत नाही, असं होतं.
बरोबर. अगदीच. ताई, तुम्हाला असं वाटतं का की स्त्रियांच्या शिक्षणाला आजही समाजामध्ये काही अडथळे येत आहेत?
हो, का अडथळे म्हणजे ज्या ठिकाणी स्वतः पॅरेंट्स शिकलेले नाही आहेत किंवा काही वेळेला असं होतं की मुलींनी जास्त बाहेर जाऊ नये, खेड्यामध्ये, गावामध्ये वगैरे.
हं, हं.
मुंबईमध्येही काही ठिकाणं अशी आहेत की नाही, तुझं 10वी झालं आता पुरे झालं, आता तू पुढे शिकायची आवश्यकता नाही, आता मुलींची लग्न करून टाका, अशीही काही ठिकाणं आहेत अजूनही.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे आपण आज जर सर्वे केला तर आपल्याला अशी बरीचशी ठिकाणं मिळतात की मुलींना शिकवण्यापासून थोडंसं वंचित केलं जातं.
हं. अच्छा. हं, हं, हं.
पण त्या मुलींनी बाहेर यावं, शिकावं असं मी नक्कीच सांगेन.
हं. बरोबर.
कारण तुम्ही आज आपल्या हातात मोबाईल आहे.
हो.
आज आपण किती वेळ त्या मोबाईलमध्ये घालवतो, गरज नाही आहे तेवढी, पण त्याच्यातून तुम्ही शिकू काय शकता हे जर तुम्ही पाहिलं तर ऑनलाईनही तुम्ही बऱ्याच गोष्टी शिकू शकता.
हं. नाही. हो. हो. अगदी.
पण आज तो फक्त वापर मूवी बघणं किंवा रील्स बघणं किंवा टाइमपास करणं ह्याच्यासाठीच मोबाईलचा वापर केला जातो.
नाही, चुकीचं आहे.
आणि तुम्हाला अभ्यासासाठी काय अर्धा ते एकच तास द्यायचा आहे.
बरोबर.
असंही नाही की तुम्हाला भरपूर वेळ द्यायचा आहे, खूप वेळ तुम्हाला अभ्यास करायचा आहे की सतत तुम्हाला अभ्यासच करायचा आहे. घरातली कामं करून, सगळं करून आरामात तुम्ही फुरसतमध्ये अभ्यास करू शकता.
बरोबर आहे.
आणि आपल्याकडची आपल्या युनिव्हर्सिटीज ज्या आहेत ना, त्या त्या पद्धतीनेच बनवलेल्या आहेत की तुम्ही तुमचं वेळ काढून तुम्ही अभ्यास करून तुम्ही तुम्ही परीक्षा देऊ शकता आणि तुम्ही पासही होत आहे.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि एक एक एक्झाम तुम्ही पास झाली ना की तुम्हाला कॉन्फिडन्स होतो, तुम्ही लगेच तुम्ही दुसरी एक्झाम द्यायला तयार असता.
हं. अगदी. <chuckles> बरोबर.
आहेत, अशाही स्त्रिया आहेत.
हं, हं, हं. ताई, जसं मगाशी तुम्ही बोललात, की अजूनही अशी काही ठिकाणं आहेत, की जिथे महिलांना अजून तेवढं शिक्षण देता येत नाही. मग ही जी काही कुटुंबाची मानसिकता आहे, ह्या मानसिकतेचा स्त्री शिक्षणाच्या मानसिकतेवर काही परिणाम होतो का?
स्त्री शिक्षणाच्या मानसिकतेवर त्याच्यामुळे काही परिणाम नाही होत.
हं.
काय होतं ना की त्यांची मानसिकता ही वेगळी आहे.
हं.
आणि आज शिक्षण घेणाऱ्या मुली ज्या आहेत, धडाडीच्या मुली आहेत.
हं. अगदीच.
आज काही खेड्यातल्या पण मुली टॉप रँकर म्हणून येतात.
हं. हो, हो, हो.
आपण पाहिले, किती जणी पाहिलेत.
हो.
आता तुम्हाला सांगायचं झालं तर एक उदाहरण मी असं देईन की पूर्वी, फार वर्षापूर्वी संपूर्ण वर्गामध्ये मुलं होती आणि फक्त एक स्त्री होती जिने इंजिनिअरिंग केलं.
हं, हं. हो.
का तिच्या आईवडिलांनी जर सांगितलं असतं की नाही नाही, सगळे मुलं आहेत आणि तू एकटी मुलगी आहे तर तू जाऊ नकोस, तर मग ती आज एवढ्या मोठ्या एम्पायरची जी आहे, आज तिचं सर्वेसर्वा आहे, ती होऊ शकली असती का?
जाऊ नको. हं. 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 नाही. बरोबर.
म्हणजे त्यांच्याविषयी मॅडम सुधा मूर्तीजी मॅडम ज्या आहेत की त्यांनी आज इतकं घडवलं आहे की त्या एकट्याच होत्या.
हं, हं. हो. हो.
म्हणजे त्यांच्याविषयी इतकी सिम्पल इगो नाही, काही नाही, सिम्पल आणि म्हणजे बोलण्यामध्ये किती त्यांचा कॉन्फिडन्स आहे आणि किती प्रेमळ बोलतात.
हं. हं. अगदी, अगदी.
म्हणजे ते ठीक आहे, आपण आनंदीबाई जोशी किंवा सावित्रीबाई फुले ह्या फार पूर्वी, ठीक आहे, आपण पाहिला नाही आहे त्यांना, पण त्यांच्याविषयी वाचलं आहे, ऐकलं आहे, पण हे तर आपण पाहतोय ना.
हो, हो. हो, हो. हो.
मग हे मुलींनी बघावं की जर त्या जर एवढं करू शकतात, ठीक आहे, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, पण असं काही जरुरी नाही तुम्ही त्यांच्याही पुढे पोहोचू शकता.
हं. अगदीच.
पण तुम्ही एक स्टेप पुढे जा.
हं.
ठीक आहे, तुमचे आईवडील सांगतात 10वी झाली तू नोकरी कर किंवा तुम्ही लग्न करा, पण कुठेतरी तुम्ही कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करा की तुम्ही सांगा की बाबा आपण हे करू शकतो, म्हणजे मला पुढे शिकायचं आहे.
हं. बरोबर. हं. हं.
असं जोपर्यंत मुली स्वतःहून पुढे येत नाही ना, तोपर्यंत मग काही होत नाही.
बरोबर. बरोबर आहे. ते तर आहेच.
ताई, खूप छान सांगताय तुम्ही. मला असं विचारायचं आहे की शिक्षणामुळे स्त्रियांमध्ये जी निर्णय क्षमता असते तर ती त्यांची वाढण्यास काही मदत होते का?
हो, नक्कीच.
अच्छा.
कारण त्या विषयाचं त्यांच्याकडे ज्ञान येतं.
बरोबर.
प्रत्येक, कारण ज्या वेळेला एखाद्या विषयाचं ज्ञान ती स्त्री घेते त्याच वेळेला ती बरोबर समोरची व्यक्ती मला काय सांगते आहे, मला काय सांगत नाही आहे, त्याचं पण ती ज्ञान घेत असते. आणि ती आजकालची स्त्री अशी आहे की जी प्रत्येक गोष्ट स्वतःहून शोधते, मार्ग शोधते. ती ती दुसऱ्यावर डिपेंड नसते.
बरोबर.
दुसऱ्यावर डिपेंड केव्हा होते की ज्यावेळेला तिला त्या गोष्टीचं ज्ञान नसतं.
नसतं. बरोबर.
आणि आता मी जसं सांगितलं, मोबाईल आहे, गुगल आहे, खूप गोष्टी आहेत.
हो हो.
आजच्या पण काळात एवढ्या मोठ्या मोठ्या हुद्द्यावर स्त्रिया आहेत. कुठे स्त्री नाही आहे.
खरंय.
आज पायलट आहे स्त्री, जजच्या खुर्चीवर स्त्री बसलेली आहे, प्रत्येक ठिकाणी स्त्री आहे.
हो हो. बरोबर. हो हो.
आणि ती नक्कीच कुठेतरी आपली, किंवा कदाचित असं असू शकतं की पालकांनी सांगितलं नाही याच्यापुढे शिकायचं नाही, पण तिने हट्ट ठेवून ती पुढे शिकली असेल, अशाही स्त्रिया असतील.
हो.
आणि ही मानसिकता नक्कीच स्त्रियांची प्रत्येकीची बदललीच पाहिजे आणि स्वतःहून ती पुढे आलीच पाहिजे. आणि जोपर्यंत ती स्वतःहून पुढे येत नाही ना तोपर्यंत पालक काय सांगणार, हा लग्न कर, लग्न केलं, लग्न केलं नवरा काय म्हणणार, नाही नाही आता काय शिकायचं आहे तुला, आता मुलं, मग मुलांचं हे असं सगळं असतं.
बरोबर.
पण ते गरज, इवन मुलं झाली तरी तुम्ही शिकू शकताय.
हो.
अशाही खूप जणी आहेत की मुलं झाली, मुलांचं शिक्षण करता करताही स्वतः शिकणारे आहेत, अजूनही शिकणारे आहेत.
बरोबर. हो, अगदी.
म्हणजे वयाचं बंधनच नाही आपल्याकडे.
अगदी ते म्हणतात ना की आयुष्याच्या शेवटपर्यंत विद्यार्थी असावं, त्याप्रमाणे.
हो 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 हो. आणि तसंही आपण दररोज काहीतरी नवीन शिकतच असतो.
हो.
आपल्या मुलांकडून शिकतो, जगात वावरताना आपण नवीन नवीन गोष्टी शिकत असतो.
अगदीच. हो हो.
रोज काहीतरी आपण तसेही शिकतच असतो.
हो, बरोबर.
फक्त डिग्री नसते त्याला.
अगदी.
आणि ही एक डिग्री असते की बाबा माझ्याकडे डिग्री आहे, ही डिग्री आहे, ती डिग्री आहे.
<chuckles> हो. बरोबर.
पण त्या डिग्रीने तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, एवढं नक्कीच आहे.
अगदीच. तसंच ताई, आता तुम्ही कॉन्फिडन्सबद्दल बोलल्यात, तर मला असं विचारायचं की स्त्री शिक्षण आणि आत्मविश्वास म्हणजे कॉन्फिडन्स यांचं काही नातं आहे का?
हो आहे.
अच्छा.
स्त्री शिक्षणामुळे आपल्यामध्ये स्वतःमध्ये एक वेगळा, साधी गोष्ट आहे ना, निर्णय क्षमता येते.
बरोबर.
एक कॉन्फिडन्स असा येतो की तुम्ही कुठलीही गोष्ट करताना कॉन्फिडंटली तिथे उभे असता. जरी त्या गोष्टीचं तुमच्याकडे ज्ञान नसलं तरी पण तुम्ही जे बोलताय ते कॉन्फिडंटली बोलताय, कारण तुमच्याकडे शिक्षणाचा एक आधारस्तंभ आहे.
बरोबर.
कारण तुम्ही एक आधार घेऊन आहात, तुम्ही त्याचं ज्ञान घेतलेलं आहे, त्याची माहिती घेतलेली आहे, किंवा माहिती नसेल तरी ती माहिती कशी काढायची ह्याचं पण तुमच्याकडे ज्ञान असतं.
हं. हं. बरोबर आहे.
ते ते तुम्ही करू शकता. म्हणून आपल्याकडे कॉन्फिडन्स फार महत्त्वाचा असतो, म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर. ताई, शिक्षित स्त्री आणि जी एक अशिक्षित स्त्री आहे, तर यांच्या दोघींच्याही मानसिकतेत काही फरक असू शकतो?
मानसिकतेमध्ये फरक असू शकतो नक्कीच. फरक हा असू शकतो की शिक्षित जी शिकली आहे, शिक्षित स्त्री आहे, तर तिच्याकडे कॉन्फिडन्स वेगळा असतो, कारण तिने शिकली आहे, ती जगाबरोबर वावरते आहे.
हं. शिक्षित, हो. हं.
अशिक्षित स्त्री आहे, तिच्याकडेही कॉन्फिडन्स असतोच, पण ती कुठेतरी घाबरत असते की मी शिकलेली नाही आहे.
हं. हं.
पण ती आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊन चांगल्या हुद्द्यावर मुलांना पाठवायचं तेवढं काम ती करते.
बरोबर आहे.
भले अशिक्षित आहे, फक्त ती साक्षर नसते, तिला लिहिता वाचता येत नसतं, पण तिच्याकडे तो कॉन्फिडन्स असतो.
हं. हो. हं. हां. हो.
कारण ती ज्यावेळेला मुलांना वाढवते आहे त्यावेळेला तिच्याकडे तो कॉन्फिडन्स येतोच.
हं. हं.
म्हणतात ना, प्रत्येक आईला एक कॉन्फिडन्स असतो आपल्या मुलांना वाढवण्यासाठी.
अगदी. हो. हो.
मग ती कुणाचंही ऐकत नाही आणि कुणाकडे घाबरत नाही ती, असं त्याच्यामुळे हा फरक असतो.
बघत नाही. हं. बरोबर. ताई, खूप छान सांगितलं. मला असं विचारायचं आहे की स्त्रियांनी शिक्षणासाठी त्यांची स्वतःची मानसिकता काही बदलायची गरज आहे का?
जर त्यांची इच्छा आहे की पॅरेंट्स, पालक आपले शिकू देत नाही आहेत, तर नक्कीच त्यांनी त्यांची मानसिकता बदलायला पाहिजे.
हं. हं. हं.
कारण की शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे आणि आत्ताच्या काळात तुम्हाला इतक्या सोयी उपलब्ध आहेत की तुम्हाला घरबसल्या तुम्ही शिकताय, तुम्ही बाहेर जाऊन शिकताय, म्हणजे की भारताच्या बाहेर जाऊन शिकणारी मुलं आहेत, तर मग आपल्याला घरात बसून का शिकता येऊ नये?
हं. हं. अगदी. बरोबर आहे.
आणि तुम्हाला काय शिकण्यासाठी काय लागतंय ते तुम्हाला घरपोच त्यांचे जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत, जे पुस्तक आहेत, सगळे ते घरपोच येत आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला घरातून बाहेर जायचं आहे फक्त परीक्षा देण्यासाठी, बाकी कशासाठी जायचं नसतं.
हं. बरोबर.
मग त्यासाठी नक्कीच त्यांनी मानसिकता बदललीच पाहिजे.
बरोबर आहे. ताई, समजा आता महिलांच्या मानसिकतेवर माध्यमं म्हणजे जे शिक्षणासंदर्भात काही प्रभाव टाकतात का? म्हणजे मराठी माध्यम म्हणा किंवा इंग्रजी माध्यम.
खरं पाहायला गेलं तर माध्यमं तसा प्रभाव टाकत नाहीत, पण समाज आहे ना, ते प्रभाव टाकतं.
हं. हं. अच्छा.
इंग्लिश मिडियम जे आहे म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स चांगला आहे, त्यांना सगळं येतं आहे, असं नाही आहे.
हं. हं.
आज आपल्याकडे जे मोठे मोठे आहेत, आज आंबेडकर आहेत,
हं.
जे एवढे बॅरिस्टर झाले, चांगले शिकून आज त्यांनी संविधान आपल्याला
दिलंय.
दिलं आहे, मराठी मीडियममधूनच शिकले होते ना ते.
हं. अगदी. <chuckles> खरं आहे.
ते इंग्लिश मीडियममधून शिकले नव्हते.
नाही.
इंग्लिश मीडियम आत्ता आला आहे की आपल्यासारख्या पालकांना पण वाटतं मुलांनी इंग्लिश मीडियममध्ये शिकावं आणि की त्यांना कोणाच्याही पुढे, कारण व्यवहारासाठी इंग्लिश आहे आपल्याकडे आणि त्यांना कुठेही त्रास होऊ नये, आपल्याला जो त्रास झाला तो त्यांना होऊ नये म्हणून आपण इंग्लिश मीडियममध्ये टाकतो.
हं. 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 होऊ नये. बरोबर आहे.
पण ॲक्च्युली खरं तसं गरजच नाही आहे.
हं. हं.
म्हणजे आत्ता जर हा विचार केला ना तर मराठी मीडियममधली मुलं ही फार चांगली अस्खलित इंग्लिश बोलणारी असतात,
हं. अगदीच, अगदीच. आणि तेवढ्या मोठ्या हुद्द्यावर पण आहेत.
मोठ्या हुद्द्यावर पण आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या इंग्लिश मीडियम म्हणजे भाषेचा काही त्याच्यावरती परिणाम होत नाही, नक्कीच होत नाही.
बरोबर. हं, हं, हं. ताई, स्त्रियांमध्ये शिक्षणाबद्दल उत्साह निर्माण करण्यासाठी समाज काय करू शकतो का?
समाजाने खूप दिलं आहे, खूप दिलंच आहे.
हो ना. हं, हं.
आज समाज मुलींना शिक्षणासाठी सर्वप्रथम तर फी माफी आहे, 12वीपर्यंत मुलींना शिक्षण फ्री आहे.
हं. हो. हं.
पुन्हा त्यांच्या वेगवेगळ्या परत तुमच्याकडे फुलेंसारख्या ज्या हे आहेत काय संस्था आहेत, तुम्ही जरी फी भरताय पुढच्या शिक्षणाचं, ते पण तुम्ही फॉर्म भरून देताय तर ते तुम्हाला पैसे परत आहे, स्कॉलरशिप ते तुम्हाला परत मिळते आहे.
हं. हं. शिक्षणासाठी. हो. मिळते. हो.
म्हणजे असं नाही आहे की तुम्हाला शिक्षण म्हणजे मुलींना तर खूप सोयी आहेत आणि मुलींनी तर मी म्हणते ना की प्रत्येक मुलीने शिक्षण घ्यावंच आणि म्हणजे जेवढं मिळतंय, जेवढं शिकू शकतंय तेवढं शिकावं, म्हणजे जी इच्छा आहे ती पूर्ण करावी.
बंद. हं, हं, हं. हं. अगदीच. <chuckles> नक्कीच.
नक्कीच.
ताई, मानसिक आरोग्य आणि शिक्षण हे स्त्रियांच्या जीवनामध्ये यांचं काही परस्पर नातं आहे?
मानसिक आरोग्य आणि शिक्षणाचा तसा काही परस्पर संबंध नाही, कारण मानसिक आरोग्य हे तुमचं कशामुळे असंतुलित आहे, शिक्षण हा वेगळा भाग आहे आणि मानसिक आरोग्य हे वेगळा भाग आहे.
अच्छा. हं. हं. वेगळं.
कारण मानसिक आरोग्य हे तुमच्या आजूबाजूच्या वातावरणाने बदलणारं आहे.
हं, बरोबर.
शिक्षणामुळे मानसिक संतुलन तुमचं बिघडत नाही.
बरोबर. हं.
शिक्षणामुळे तुमचं मानसिक संतुलन हे अजून चांगलं होतं की तुम्हाला ते म्हणतात ना वळण लागतंय किंवा तुम्हाला चांगल्या गोष्टी संपर्कात येतात, चांगल्या लोकांच्या संपर्कात जात आहे तुम्ही शिक्षणामुळे.
हं. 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 हं.
पण मानसिक आरोग्य नक्कीच की तुमच्या आजूबाजूच्या भोवतालच्या परिसराप्रमाणे, परिस्थितीप्रमाणे बदलत असतं. शिक्षणाचा आणि त्याचा काही एक संबंध.
काही संबंध नाही.
मी एवढंच सांगू इच्छिते की जर कोणत्याही मुलींना किंवा स्त्रियांना शिक्षणाविषयी काही माहिती हवी असेल किंवा काही त्यांना गायडन्स हवा असेल तर फ्री ऑफ कॉस्ट, आपण काही काउन्सिलिंगचे पैसे घेत नाही. मी त्यांना मोफत गायडन्स देऊ इच्छिते. तर त्यांनी मला संपर्क करावा. खाली स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे. तुम्ही मला सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत फोन करू शकता. Thank you.
ताई, खूपच छान सांगितलं. मला वाटतं आता प्रेक्षकांना कळलं असेल की स्त्रियांचं शिक्षण हे का महत्त्वाचं आहे. कारण आपण म्हणतो की एक स्त्री शिकली म्हणजे अख्खं कुटुंब शिकतं. त्यामुळे स्त्रियांचं शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यांना स्वतःचा आत्मविश्वास वाढवायचा असतो आणि त्यांना त्यांचं आयुष्य बदलण्यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे. ताई, तुम्ही आज आमच्या शोमध्ये आलात आणि एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
असेच छान छान पॉडकास्ट जर बघायचे असतील तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. तेव्हा भेटूया आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.